सुटक झाल्यात, सुटक झाल्यात, चला लग्न लावाया.
जन्माच्या जन्म ठेपा सुटक झाल्यात, जन्माच्या जन्म ठेपा सुटक झाल्यात.
आनंदाच्या भरात आले लग्न लावाया, आनंदाच्या भरात आले लग्न लावाया.
अरे आनंदाच्या भरात आले लग्न लावायला, आनंदाच्या भरात बाबा लग्न लावायला.
सांगली जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावाचा, आय बहिणीची आबरू राखली बापू बिरून.
सांगली जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावचा, आयाबाईची आबरू राखली बापू बेरून.
म्हणून त्या टायमाला आनंदाच्या भरावर बंदीवाले लोक
बोलायला लागलेत बाबा. म्हणले देव बिरापा नवसाला पावला, आपल्या जन्मा ठिपी होत्या पण आपली सोड मोकळी केली या देवा बिरापानं.
म्हणून त्या टायमाला आनंदाच्या भरात लग्न लावायसाठी योगामध्ये देवानं कीर्त केलेली आहे.
आजकाल योगाला चालू आहे बाबा आणि सतयोगाला केलेला शब्द दिलेला आज घडीला चालू आहे आजच्या टायमाला.
तुम्ही चांगल्या एखाद्या चांगल्या शिक्षकाला विचारा, रविवार दिवशी सुट्टी कशाबद्दल राहती म्हणून.
सरकारी सुट्टी कशासाठी असते बाबा? त्या वेळेला हे बिरापाना नियम घालून दिला राजघराण्याचा बाबा, माझ्या लग्नाला सर्व बंदीखानाचं सुट्टी आली पाहिजे बरं का रविवारी दिवसाला.
सतीयोगामध्ये ते मोठमोठे खंडोखंडीचे राजे सोडून आणलेले कैदी म्हणून या वीरापाने सांगितलं आयतवार दिवशी कोर्ट कचेरी बंद राहील म्हणून.
हा आज तागायचं बरं का, तो नियम चालाय म्हणून बरं का कोण
चंद्रसूर्य असोपर्यंत ही कीर्ती माझी अमर राहावा म्हणून देवाने तवा नियम घातलेला आहे.
या सुनवंतीत
म्हणून आता रविवार दिवशी कोर्ट कचेरी बंद राहते. देवाला हळद लागली शनिवारी म्हणून शनिवारी हाफडी राहतीया, दुपारून सुट्टिया. ही चांगल्या शिक्षकाला विचारलं तर ते रविवारी पहिल्याबद्दल सुट्टी म्हणणार, कशाबद्दल विचारलं तर काय सांगणार.
कोण सांगू शकणार? एवढ्या आध्यात्मिक खोलमध्ये गेल्याशिवाय कळणार नाही बाबा.
म्हणून ही देवाने नियम घालून दिलेला.
देव माझा बिरापा, देव माझा बिरापा, अरे नेम दिला घालून गा, नेम दिला घालून.
अरे त्याही बघायला बोलायला लागला.
येळला त्याही बघा येळला बोलायला लागला.
अरे डांगुरार वाल्याने गावात जावा,
डांगुर या वाल्यानं गावामध्ये जावा.
डांगुरार देवा.